अत्यंत जड अंतकरणाने तुमच्या सगळ्यांच्या समोर मी आणि आमचे सर्व सहकारी जात आहोत. मला अजूनही आठवतोय, बारो तांबे जिल्हा परिषद गटाचा माझा दौरा होता आणि माझा फोन काय लागत नव्हता. आणि आमचा ड्रायव्हर जो आहे बारकू, त्याच्या फोनवर अजितदादाचा फोन आला. त्याचा तो जिओचा फोन होता, तो तिकडे होता. आणि म्हटले अतुल कुठे आहे? तर म्हटले ते प्रचार दौऱ्यात आहे आतमध्ये. त्यांनी फक्त एवढंच विचारलं की ते पांडुरंग पवारांनी माघार घेतली का? ते म्हणले नाही घेतली माघार. ठीक आहे म्हणलं, फोन ठेवला. नंतर मी गाडीत गेल्यानंतर त्याने मला सांगितलं, म्हणलं अरे मला फोन द्यायचा ना. ते म्हणे तुम्ही खाली रॅली काढून खाली चालले होते. मग संध्याकाळी मी इथं घरी आलो. घरी आल्यानंतर रात्री माझा फोन आला. ते म्हणले अतुल परवा येऊ का? म्हणलं परवा आता लगेच नको, कारण त्या दिवशी सत्तावीस तारीख होती, एकोणतीस तारखेला त्यांचा खेडमध्ये दौरा फिक्स झाला होता आणि त्याच्यानंतर एकोणतीसला म्हणले जुन्नरला येतो. म्हणलं लगेच परवा नको. मग एक तारीख ठरवली आणि एक तारखेला दोन ठिकाणी सभा घ्यायचं त्यांनी सांगितलं. मग आता दोन सभा कुठं कुठं घ्यायचे, मी बाजीराव शेटला पण फोन केला होता, मी अनेक लोकांना, मी हे माझ्यावर होते तेव्हा शेळके सर आणि त्या गटातले काही लोक होते. जेव्हा दादांचा माझा फोन झाला ते माझ्या समोर बसले होते तेव्हा. आणि दुसऱ्या दिवशी उठून आम्ही सावरगाव गटाच्या दौऱ्याला निघालो. गुलाब शेठ आणि सर्व होते, आर डी ओ तुम्ही होते, वादू शेठ होते. आरवीत गेल्यानंतर पाया पडताना मला एकाचा फोन आला की अजितदादांचा काहीतरी ऍक्सिडेंट झालाय आणि ते जखमी आहेत असं म्हणून. ठीक आहे म्हणलं, झालं असेल काय. मग बरेच जण तिथले बसायला सांगायला की विमानाचा ऍक्सिडेंट झाला. म्हणलं झालं असेल तर झालं असेल किरकोळीत काहीतरी. पण त्यानंतर दोन भाषणं झाली. मला असं वाटतं वैभव बोलला ना पहिला, हा वैभव डोंगरे बोलले, नंतर माधुशेठ बोलले, नंतर गुलाबशेठ बोलले आणि नंतर माझ्याकडे जेव्हा माईक दिला तेव्हा अरुण पारखीने मला सांगितलं की असं असं जाहीर. त्या क्षणीच मी माईक त्यांच्या हातात दिला आणि मी तिथे खाली कोसळलो आणि माझ्या डोक्यामध्ये असे म्हणजे एकदम बंद झालं माझं सर्व गोष्ट. आणि आता हे करायचं कशासाठी आणि कोणासाठी करायचं, काय करायचं. विकी आणि त्याचे सर्व सहकारी, विकी पारखे, आणि तो म्हटला आम्ही पुढचा दौरा सगळा कॅन्सल करतोय, पण म्हटलं नाही आता कॅन्सल तर करा दौरा म्हटलं, पण ते गावात लोकांना सांगा की असं झालं, निदान तुम्ही तरी जाऊ नये. ते म्हणले नाही आम्ही पण जाणार नाही, आम्ही फोन करून सांगतो. आणि त्यानंतर मी तिकडून इकडं येऊसपर्यंत लोकांची गर्दी जमा व्हायला सुरुवात झाली आणि तेव्हापासून तर आत्तापर्यंत मी बारामतीलाच तीन दिवस होतो. आदल्या दिवशी जेव्हा दर्शनाला विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर ठेवलं होतं, त्यांच्या कुटुंबाबरोबर मी तिथं होतो.
दादाला त्यांची तिथे गुंडाळून तिथं सगळ्या गोष्टी आणल्या. रात्री त्यांच्यावर थांबलो. दुसऱ्या दिवशी विधी झाला. माझा काय पाव पाय निघतच नव्हता. पण तरी माझ्याबरोबर जे होते ते म्हणले आता जायला लागेल घरी. मी रात्री घरी पोचलो आणि परत पहाटे तीन वाजता उठून बारामतीला गेलो. मला करमतच नव्हतं. मी माझ्या ड्रायव्हरला बोलवून म्हणलं चला आता परत. तिथं गेल्यानंतर पोचलो, तिथं अडीच तीन हजार लोक होते. म्हणजे फक्त कुटुंबातलेच लोक वरती जाणार असं जाहीर करत होते. आणि वरती जाताना पार्थदादांनी मला सांगितलं, अतुल तू पण चल माझ्यावर. मी तिथे गेलो आणि दादांची अस्थी माझ्या हातातून जेव्हा त्या पार्थदादाच्या हातामध्ये तो कलश त्याच्यामध्ये टाकली, म्हणजे तो प्रसंग कोणाच्याही जीवनात येऊ नये, तो माझ्या जीवनामध्ये आला, कोणाच्याही कुटुंबात येऊ नये, तो सगळ्या गोष्टी आल्या. अजितदादा हे महाराष्ट्राचे नेते तर होतेच, त्याचं वाईट प्रत्येक कुटुंबाला वाटते, प्रत्येक पक्षाच्या लोकांना वाटतंय, विरोधी पक्षाच्या लोकांना वाटतंय, प्रत्येक कुटुंबात वाटतं. ते तर आमच्या पक्षाचे होते, माझ्या घरातले होते, मी त्यांच्या कुटुंबातला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्थित्यंतर होत असताना काय करावं हे मला समजत नव्हतं. मी अनेक आमच्या ज्येष्ठ लोकांशी चर्चा करायचो, पण कर्तव्याच्या दिशेने पुढं पाऊल टाकलं गेलं पाहिजे. निवडणुकीमध्ये फटका बसणार हे नक्कीच, पण आयुष्यभराला भविष्यात पुरणारा नेता अजितदादा आहे, म्हणून दादाबरोबर राहिलो. प्रचंड कामं केली. ठीक आहे, लोकांची भावना, लोकांनी राष्ट्रवादीमधले बरेचसे लोक आमचे सहकारी ही सगळे पलीकडच्या ठिकाणी राहिली, ही त्यांची चूक नाहीये. शेवटी राजकारणात दिशा घेत असताना विचाराने माणूस विचार करतो आणि ते भावनेने पुढे जात असतो. पण त्या निवडणुकीच्या पराभवानंतर सुद्धा आजपर्यंत प्रत्येक गावोगावी मी जेव्हा प्रचाराला जातो, प्रत्येक जण म्हणतो की आमची चूकच झाली, आपल्या ह्या विभाजनामुळं तिसराच माणूस जो निवडून गेलाय आणि कामं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अतुलने इथं केली, ते कामं अजून चालू आहेत अशी भावना जे व्यक्त करतात, तेव्हा माझ्या डोक्यात एकच गोष्ट येते, ही कामं अतुल बेनकेची नाही आहेत, ही कामं अजितदादा पवारांची आहेत. मी ज्या ज्या गावात कोट्यवधीचे कामं दिले त्यातले काही मंडळी आपली त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून पलीकडच्या पक्षात जाऊन राहिले. ठीक आहे, जाऊन दे आता, प्रत्येकाला त्याच्या मनातलं भविष्यातलं घेणारा तो त्यांचा भाग आहे. पण ज्याच्या जीवावर आपण सगळे एवढे मोठं होतोय, जे गोष्टी करतोय आपण, त्याचं पण भान काही लोकांना राहत नाही आणि त्याच्यातून आपण पुढे जायचं तर हे करायचं कशासाठी?
म्हणून त्यानंतर मी जेव्हा इथून निघालो तेव्हा मी प्रत्येकाला सांगितलं की माझी शक्ती संपलेली आहे, माझी सगळी पॉवर संपलेली आहे, ठीक आहे, निवडणूक करायची म्हणून करायची, पण आता नंतर आपल्याला सगळं सोडून द्यायचं, कशाच्यासाठी करायचं. पण तिथं जेव्हा गेलो सगळ्या पवार कुटुंबाबरोबर मी दोन दिवस होतो, जेव्हा माझ्यासारखे अनेक जे चाहते दादांबरोबरचे होते, आमच्यातली चर्चा अशी व्हायची, तेव्हा स्वतः साहेब असतील, सुनेत्रा वहिनी असतील, या सगळ्यांनी जे काही भावना माझ्याप्रती व्यक्त केली, मला जे काही वरती बोलून घेतलं, ते बोलले असं अजितदादाच्या वर जर असं प्रसंग आला असता ते थांबले असते, म्हणले ते पुढेच गेले असते, आणि तू जर खराच दादाचा पाईक असेल तुला पुढे जायचंय, थांबायचं नाही, या दृष्टीने आपल्याला पुढे वाटचाल केली पाहिजे. आणि काल सावडून जेव्हा मी इथं आलो, ती निश्चित प्रकारे ती राख जी होती मी माझ्या एका पुडीमध्ये बांधून ती आणली, माझ्या कपड्याला पण लावली, माझ्या देवघरात ती आहे. पण अजितदादांनी जे इथलं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं जे पॅनल उभं केलेलं आहे ते अजितदादाच्या संमतीने आम्ही सगळ्यांनी उभं केले. अमोल कोल्हे आणि मी त्याचे साक्षीदार आहे. म्हणून दादांचं हे जे पॅनल आहे हे अजितदादा स्वतः उभे आहेत असं माझंही मत आहे. म्हणून मी पत्रकारांना इथं बोलवलं, सगळ्या लोकांना बोलवलं की आपल्याला एक दिशा घेतली पाहिजे. मी प्रथमतः तुम्हाला सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार यांनी त्यांचा राजीनामा दिला असल्यामुळं त्यांच्या जागी प्रदेशाध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांच्या मान्यतेने आम्ही आज विकास बळीराम दळेकर यांची जुन्नर तालुक्याच्या प्रभारी तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करीत आहोत. संघटनात्मक काम आणि त्यातून इलेक्शनचं कोऑर्डिनेशन, भविष्यातलं पक्षाचं काम करण्यासाठी विकासनी आजपर्यंत सक्षमतेने तो पुढे जाऊ शकतो, म्हणून तिची आज आम्ही एकदम जड अंतःकरण आणि दुःखित अंतःकरणाने करतो. प्रचार सगळ्याच मान्यवरांनी सांगितलेलं आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारच्या स्पीकरच्या गाड्या इलेक्शनच्या शेवटच्या दिवसापर्यंत वापरायच्या नाहीत, ते सगळ्या तुम्ही थांबवल्यात. आज कालपर्यंत शेवटचा दुखावटा होता, सगळीकडे राज्यभर जाहीर केलेला. इतर पक्षांना काय करायचं तो त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यात आपण काही लुडबुड करू शकत नाही, त्यांना सांगू पण शकत नाही, तो त्यांचा मर्जीतला विषय आहे. वाजंत्री कुठल्या प्रकारची कुठल्याही गावात कशा पद्धतीने कुठल्याही उमेदवारांनी आपल्या आघाडीच्या करू नये असे पक्षाने पण निर्देश दिले. तर आम्ही सगळे कोऑर्डिनेशन कमिटीने आतमध्ये या मिटिंगच्या पहिले मिटिंग घेऊन चर्चा करून त्यांचं ठरवलं आहे. पत्रकं वाटणे हे काम तुम्ही शांततेत चालू ठेवा. गावभेट घेणे, समजा यांची पिंपळवंडी गाव आहे, तिथले असे अनेक मोठं गाव आहे, तिथं लेंडेस्थळ असेल, भटकळवाडी असेल, धोतरपेठ असेल, तिथले तुम्ही कोपरा मिटिंग शांततेत घेतल्या ते तुम्ही करू शकतात. लोकांपर्यंत आपल्याला पोचणं आहे, हाऊस टू हाऊस पोचणं आहे, तिथल्या मळ्यातल्या बैठका घेणं आहे आणि त्यातून आपल्याला शांततेतून तो प्रचार करायचा. काही उमेदवारांनी स्क्रीनच्या गाड्या ऑलरेडी बुक केलेल्या आहेत आणि त्यांच्या ज्या चालू आहेत त्या स्क्रीनच्या गाड्या चालू ठेवा, पण त्याच्यातलं कंटेंट जरा चेंज करा थोडंसं.
त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा लाऊड किंवा नाच गाणे किंवा म्युझिकचे गाणे असं न करता त्याच्यातले जे काय दादांच्या प्रती श्रद्धांजली आणि त्यातून आपल्याला विकासाच्या दृष्टिकोनातून जो काही प्रचार करायचा आहे त्याचं कंटेंट त्याच्यामध्ये तो बदलून तुम्ही त्यामधून पुढं करा. कुठल्याच प्रकारची रॅली काढणे किंवा गाड्यांची रॅली काढणे किंवा मोठी पायी रॅली काढणे, मोटरसायकल रॅली काढणे असं कुठलंही करू नये असे पक्षाचे निर्देश आहेत. आणि आपल्या सगळ्या आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या मान्यतेने आपण हा निर्णय इथे घेत आहोत. त्याचबरोबर हे जे आपलं पॅनल आहे हे अजितदादा पवार साहेबांनी उभं केलेलं पॅनल आहे, त्याचे साक्षीदार मी आणि डॉक्टर अमोल कोल्हे आहोत. भविष्यामध्ये दोन्हीही राष्ट्रवादी एकत्रित करायची म्हणून आपण सगळे उमेदवार घड्याळावर उभे केलेले आहेत आणि भविष्यात नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकत्रित करूनच पुढे वाटचाल होईल याची सगळ्यांनी मनामध्ये खात्री बाळगा. माध्यमांमध्ये काही जरी विसंगतीच्या बातम्या आल्या त्याला तुम्ही काही बोलून जा-, बोलून जायचं काही कारण नाही. राष्ट्रवादी हे एक होऊनच पुढे जाणार आहे. आणि राहिला विषय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, मी त्यांच्याही नेत्यांना सांगतोय, तुमच्याही मार्फत बाकीच्या लोकांना सांगतोय की ही जी मोड जुन्नर तालुक्यामध्ये बसलेली आहे ही आता तुटणार नाही, ही जी बसलेली घडी ही विस्कटणार नाही. मी सगळ्यांसमोर सांगतोय की या तालुक्यामध्ये पंचायत समितीचा उपसभापती हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचाच होणार. जरी आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सिंगल हँडेडली मेजॉरिटी आली तरी सुद्धा असं गृहीत धरलं की आपले बारा आले राष्ट्रवादीचे, तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्षाचा जो पंचायत समितीचा उमेदवार निवडून आला असेल त्याचाच आपण करणार आहे, हा आपण निर्णय तो घेतलेला आहे. म्हणून भविष्यात आपल्याला प्रचाराची रणनीती कशी आखायची याच्यासाठी ही मीटिंग होती. एक तालुका स्तरावर सर्वपक्षीय शोक शोक सभा आयोजित करण्याच्या संदर्भात काहींनी सुचवलं, तसं चौगुले साहेबांनी पण सांगितलंय, तर त्याच्या बाबतीतची दोन तीन दिवसामधली एक तारीख आपण घेणार आहे. आपल्या पक्षाचे अध्यक्ष तुषारभाऊ थोरात आणि विकासजी दरेकर असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे प्रमुख संभाजी शेठ चव्हाण आणि संभाजी शेठ तांबे आणि शरदांना असतील, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आपले संतोष नाना खैरे असतील. म्हणजे तुम्ही आता जे तीन उपस्थित ते तुम्ही संतोष नाना असेल, शिवसेनेचे तालुका प्रमुख बाबुराव पाटे असतील, आरपीआयचे इथं आले नाही पण पोपट वाक्षांचे माझं बोलणं झालेलं आहे, किंवा काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अशोकदादा घोलप असतील, यांच्यावर तुम्ही आज किंवा उद्यामध्ये त्यांची वेळ घेऊन एकत्रित बसा आणि अशी शोकसभा आपल्याला घ्यायची आहे आणि ते घेण्यासंदर्भात आपण तारीख ठरवून पुढे जाण्यासाठी त्यांच्या कानावर घालणार. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी शोकसभा घेतल्यात मी त्यांचं पवार कुटुंब, बेनके परिवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने ऋणी आहे, त्यांचं मी ऋणच व्यक्त करतो. त्यांची दादांप्रतीची भावना आणि आत्मीयता जरी वेगळ्या पक्षात असले तरी कशा पद्धतीने आहे, दादांनी जे आपल्या तालुक्याप्रती काम केलेलं आहे, ती जी भावना व्यक्त केलेली आहे त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक ऋणी व्यक्त करतो. आज सुनेत्राताई पवार आज सुनेत्राताई पवार जे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत असं माध्यमांसमोर आहे. अजूनही ती विधिमंडळाची बैठक झाली का मला माहीत नाही, पण ते जरी घेत असेल तर त्याचा निश्चित प्रकारे आपण सर्वांनी आनंद व्यक्त केला पाहिजे. आमचं त्याला म्हणजे अभिनंदनच त्याच्याबद्दलचं आहे. पण पुढं जात असताना जेव्हा मी त्या कुटुंबाबरोबर होतो तेव्हा दादांचे कायम शब्द असायचे की चांगलं ताकदीने लढायचं, भिडायचं, लढायचं, आपल्याला काय असं मागं सारूला चालायचं नाही. तसं आता दादा नाही तर आमच्यात ती तसं बोलू शकत नाही आम्ही, पण त्यांची जी वाटचाल करण्याची पद्धत होती त्यासाठी निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांसमोर समेत अतुल बेनके ठामपणाने उभा आहे. आज मीटिंग झाल्यानंतर पाच वाजल्यापासूनच मी आमचे गाव हिवरे बुद्रुक आणि तिथले ओझर आणि परिसरातून चालू करत आहे. ज्या गटात मी फिरलो नाही, समजा बोरी गट असेल, राजुरी गट असेल, सावरगाव गट असेल, नारायणगाव असेल, पिंपळवंडी असेल, तर पुढचे चार दिवस मी त्याच्या गटामध्ये फिरतो. तुम्हाला ती तारीख पण कळवतो आणि जिथे जिथे आपल्याला बसायचंय हे करायचंय, म्हणजे लाऊड प्रचार करायचा नाही आपल्याला असं जे आहे, पण तिथं आपण बसू, मला काय वाटतं, लोकांना काय वाटतं ती चर्चा करून आपण त्यातून पुढे जाऊ. पण एक गोष्ट आवर्जून मला तुम्हाला गोष्टी सांगायच्या, मला पत्रकारांमार्फत जनतेपर्यंत एक सांगायचं की शिवनेरी किल्ल्याचा विकास जो सुरुवातीपासून आजपर्यंत झाला तो अजितदादा पवारमुळे झालेला आहे. पिंपळगाव जोग्याचा कालवा असेल, चिलेवाडी पाईपलाईनचं काम असेल, हे अजितदादांमुळे झालेलं आहे. ह्या तालुक्यातले प्रमुख गावातले बरेचसे काम मी गेल्यावर सांगतात ना, पाच कोटीचे कामं झाली, दहा झाली, ओतूरला पंचावन्न कोटीचे कामं झाली, हे सगळे झाले. किती आपण ऐंशी टक्के कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. आळ्यामध्ये किती झाली, जुन्नरला किती झाली, ही सगळी दादांमुळे झालेली आहे. म्हणून दादांनी एवढं काम केल्यानंतर तुम्ही दादांच्या पॅनलच्या पाठीमागं भक्कमपणे प्रत्येकाने उभं राहावं अशी माझी सर्वांना नम्रतेची विनंती. आणि जर लोकांना वाटत असेल दादांनी सगळं खरंच काम केले, आम्ही प्रामाणिकपणे काम केले, तर तुम्ही तसं पद्धतीचं घड्याळ आणि मशाल दाबावं अशी माझी विनंती आहे. कधी नाही ते नारायणगावला शंभर कोटी रुपयाचं शंभर बेडेड हॉस्पिटल उभं राहतं, सोळा कोटी रुपयाचा दवाखाना आपला ओतूरला उभा राहिला आहे. त्याची पदनिर्मिती महिनाभरात होणार आहे. ती पदनिर्मितीनंतर झाल्यानंतर संतोष शेठ आपलं ठरलं होतं की अजितदादा आणून उद्घाटन करायचं, पण आता दादाच राहिला नाही आपल्यात. पण आपल्याला दादांच्या प्रती जे गोष्टी आहेत ना ते आपल्याला करून दाखवायचे आहेत आणि त्यासाठी सगळेजण आता या क्षणापासून फुल स्ट्रेंथने कामाला लागा, लय गाजावाजा करू नका. निवडणूक झाल्यानंतर आपला विजय होणार आहे माझी खात्री आहे. ते विजय झाल्यानंतर पण विजय मिरवणूक कोणी काढू नका. आपल्या शांततेत आपल्या तिकडे सर्टिफिकेट घ्या आणि आपल्या घरी येऊन जावा. एवढीच मी तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती करतो. सर्व पत्रकार इथं आलेत आमच्या सगळ्यांच्या प्रेमाखातर, तुमच्या मार्फत आमचा संदेश आणि आमचा आवाज जनतेपर्यंत पोहोचणार आहे, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं पण मी मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय शिवराय, जय राष्ट्रवादी.